म्हणून इथं सर्वजण आता एकत्रित जमलेले. मी मध्य मध्य काळात मला वाटते मुंडे महाराजाकडून तुम्हालाही फोन केला होता, दोघा तिघाला फोन केला होता. आता मला पहिल्यांदाच आलो म्हणून नाव काय कोणाची माहित नाही बरं का. माणसान परसाद्या बिघडला का काय, भजने परिचयाचे तिथं तिथं दिसतात पण नाव काय ध्यानात नाही. मी फोन केले आणि त्या टायमाला थोडी संकल्पना कानावर घातली होती. आता इथे एवढा समाज आहे म्हणून सांगतो, येणाऱ्या फाल्गुन वद्य पंचमीला ते फाल्गुन वद्य त्रयोदशी म्हणजे एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस ते सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस या तिथीला श्री गुरु नथुराम महाराज केहाळकर यांना जाऊन बारा वर्ष पूर्ण होतात. जिंतूर तालुक्याच्या शिष्य परिवाराच्या वतीनं एकच सप्ताह होणार मैनापुरीच्या डोंगरावर, जिंतूर ते परभणी रोडला पांगरीच्या अलीकडून जिंतूरच्या पुढं मैनापुरी डोंगर आहे, त्या डोंगरावर भव्य दिव्य प्रमाणात सप्ताह ठेवलेला आहे. नारायण महाराज पांगरीकर असतील, शिवाजी महाराज हत्तीकर असतील, विजय महाराज वाघ असतील, राजू महाराज दराडे असतील, त्याच्यात मी असेल किंवा तालुक्यातले सर्व नथुराम महाराजाचे शिष्य मंडळ असतील, या सर्वांच्या वतीनं तो सप्ताह आहे. सप्ताहाचं आमंत्रण आणि त्या सप्ताहाची रूपरेषा अशी, नथुराम महाराज हे नामधारक होते म्हणून नऊ दिवस चोवीस तास रात्रंदिवस रामकृष्ण हरीचा नामजप ठेवलेला आहे, रात्रंदिवस. हा म्हणून आंबरवाडीकर भजनी मंडळीला हात जोडून पाया पडून माझी विनंती की सात नऊ दिवसापैकी दोन तास आपण तिथे येऊन रामकृष्ण हरीचं भजन करावं. करणार ना आंबरवाडीकर? करता का नाही? तुम्ही म्हणसान प्रसाद मला लोकात काय नाही म्हणू का, पण विनंती आहे तुम्हाला नथुराम महाराजासाठी दोन तास तिथे येऊन भजन करा. रामकृष्ण हरीचं टाळ मृदंगावर भजन आहे. अं, नऊ दिवस अखंड आहे. नथुराम महाराज विद्वान होते म्हणून विद्वान महात्म्याचे कीर्तन आहेत. मग आता शंका येईल, महाराज हे नाम जपन कीर्तन आणि एका मंडपात कसं? नामजपाचा मंडप वेगळा आहे आणि कीर्तनाचा मंडप वेगळा आहे. तर त्या मंडपात कीर्तन मोठ्या मोठ्या महात्म्यांचे पैकी पहिल्या दिवशी हरिभक्त परायण आत्माराम महाराज कुटे शास्त्री, अध्यापक वारकरी शिक्षण संस्था आळंदी देवाची. दुसऱ्या दिवशी हरिभक्त परायण गुरु बाजीराव महाराज चंदिले, अध्यापक वारकरी शिक्षण संस्था आळंदी देवाची. तिसऱ्या दिवशी गुरुवर्य हरिभक्त परायण जयवंत महाराज बोधले पंढरपूरकर. चौथ्या दिवशी हरिभक्त परायण गुरुवर्य उल्हास महाराज सूर्यवंशी, अध्यापक वारकरी शिक्षण संस्था आळंदी देवाची. पाचव्या दिवशी हरिभक्त परायण आचार्य व्याकरणाचार्य अर्जुन महाराज लाड गुरुजी. किती दिवस झाले?
पाच. वयामानानं मला ध्यान राहत नाही. किती? पाच. सहाव्या दिवशी हरिभक्त परायण गुरुवर्य ज्ञानसिंधू संदीपान महाराज हसेगावकर, अध्यक्ष वारकरी शिक्षण संस्था आळंदी देवाची. सहा. सातव्या दिवशी हरिभक्त परायण आदरणीय रामायणाचार्य संजय महाराज पाचपूर अकोला. किती दिवस झाले? सात. भगवानराव. आठव्या दिवशी नथुराम महाराजांच्या पुण्यतिथीचं गुलालाचं कीर्तन श्री गुरु वैकुंठवासी मारोतराव महाराज दस्तापूरकरांचे नातू श्री आदरणीय अच्युत महाराज दस्तापूरकर यांचं पुण्यतिथीचं गुलालाचं कीर्तन होणार आहे. आणि त्याच दिवशी रात्री जागराचं आठव्या दिवशी रात्रीचं कीर्तन हरिभक्त परायण महेश महाराज माकणीकर उर्फ कानेगावकर यांचं कीर्तन आहे. आणि गाथामूर्ती गुरुवर्य उमेश महाराज दशरथे आळंदीकर यांच्या कीर्तनानं त्या सप्ताहाची सांगता होणार आहे. नऊ दिवस नामजप आहेत, नऊ दिवस विद्वान महात्म्याची कीर्तन आहेत. आणि सप्ताहाचं पुन्हा विशेष आकर्षण म्हणजे त्या सप्ताहात गाथ्याचं पारायण आहे. आणि ते गाथ्याचं पारायण टाळ मृदंगावर आहे. जसं आपण उभ्यानं गाथा भजन करतो तसं पाचशे लोक बसवायचा असा आमचा मानस आहे. पाचशे लोक बसून टाळ मृदंगावर जवळजवळ सात तास गाथ्याचं पारायण आठ दिवसात पूर्ण गाथा वाचून काढायचं आहे. असं सप्ताहाची रूपरेषा आहे. आणि मी इथं आंबरवाडीत येण्याचं कारण गुरुजीला फोनवर सांगितलं आणि एवढ्या समाजात सांगतो की मी एका पंक्तीच्या अपेक्षेनं आलेला आहे. एवढा मोठा सप्ताह करायचा मग माय जगन्नाथ पंगत घेतलेली. आणि माझी अशी इच्छा आहे की एक दिवसाचं अन्नदान आपल्या आंबरवाडीतून सर्वांनी भजनी मंडळीच्या वतीनं, गावातील पुढाऱ्यांच्या वतीनं आणि सर्व भाविकांच्या महिला मंडळीच्या वतीनं एक दिवस तुम्ही तिथे येऊन अन्नदानाची सेवा करावी. प्रत्येक महिला मंडळींनी नथुराम बाबासाठी घरून चपात्या करून द्यायच्या आणि तिथे येऊन वरण भात एखादा गोड पदार्थ करायचा, अशी तुमच्या चरणी प्रार्थना आहे. मला इथं आल्यानंतर कळालं की आपल्या गावात मोठा मंदिराचा सप्ताहाचे कार्यक्रम होत असतात, पण मी पंक्तीच्या अपेक्षेनं आलो. तुम्ही सर्वजण विचार करा आणि तुमचा होकार द्या. होकार दिला तर आनंदच आहे आणि नाही दिला तर नाही आनंद कशाचा, रुसण दुसरं काय. माय बहिणी आहेत, एवढे पुरुष वर्ग आहेत आणि आपल्या गावावर नथुराम महाराज इथं, कारण ऊर्जाच इथली आहे शिवराम महाराज. कारण नथुराम महाराजाचे गुरु रंगनाथ गुरुजी असंच समाजाला माहित आहे, पण खरे गुरु कोण होते? शिवराम महाराज होते. पण माझी इच्छा आहे की आपण गावकऱ्यांनी तेवढं एक अन्नदानाची पंगत करावी. तुमच्या चरणी हात जोडून पाया पडून प्रार्थना आहे. झालेली सेवा या ठिकाणी थांबवतो आणि जेवढं योग्य बोललो ते महाराजांचं, चुकीचं माझा उद्धटपणा आहे. पुन्हा एकदा सर्वांच्या चरणी मनोभावी लीन होतो, तुमच्या आशीर्वादाची अपेक्षा करतो आणि याच ठिकाणी थांबतो. खुर्चीची व्यवस्था करा. ज्ञानेश्वर.